एक महत्त्वाची बातमी, मागील वर्षाप्रमाणे यंदाही लाडक्या बहिणींना रक्षाबंधनाची भेट मिळणार आहे. जुलै ऑगस्टचे 3000 रुपये खात्यात एकत्रित जमा होणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज मंत्रिमंडळ बैठकीमध्ये अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कांदा दर घसरणीमुळे शेतकरी चिंताग्रस्त झालेले असून ग्राहकांसाठी सरकारचा पुढाकार, शेतकऱ्यांसाठी भूमिका वेगळी. जुलै महिन्यामधील पहिल्या पंधरवाड्यामध्ये सरासरी प्रति क्विंटलला 1500 रुपये दर मिळत असताना ते आता राज्यामधील प्रमुख बाजार समित्यांमध्ये 800 ते 1100 रुपयांपर्यंत दर खाली आलेले आहेत. मुंडे यांनी तीनदा भेट घेतली पण मंत्रिपदाबाबत चर्चाच नाही. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुन्हा मंत्रिपद देण्याची शक्यता फेटाळली. कसे जगायचे तुम्हीच सांगा. कांदा उत्पादनामध्ये शेतकरी जोडप्याची कमाई महिन्याला 5400 रुपये मिळते. तसेच प्रतिदिन रोजंदारी जर बघितली तर फक्त 90 रुपये मिळते. शेतकरी मित्रांनो, तुमचे जर शेतीविषयक काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून विचारू शकता. तसेच तुम्ही आपली बातमी कोणत्या जिल्ह्यातून तसेच कोणत्या गावातून बघता, तुमच्या गावाचे किंवा जिल्ह्याचे नाव आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. 63 सौर प्रकल्पांद्वारे होणार 205 मेगावॅट वीज निर्मिती. अकोला जिल्ह्यामध्ये टास्क फोर्सची आढावा बैठक संपन्न. लोणार परिसरामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाचा तडाखा बसलेला असून पालकमंत्र्यांनी घेतला आढावा. नुकसानीचे तातडीने पंचनामे पूर्ण करून मदतीसाठी प्रस्ताव पाठवण्याचे देण्यात आले निर्देश. पडताळणीनंतर 34,000 लाभार्थ्यांचे धान्य होणार बंद. धान्य न घेणाऱ्यांना बसणार फटका. उत्पन्नाचे स्रोत तपासल्यानंतर लाखो लाभार्थींवरती गडांतरण. 57,000 शेतकऱ्यांची खाती ही NPA असून नव्याने कर्ज शेतकऱ्यांना कसे मिळणार, आर्थिक कोंडी होत आहे. नाशिक जिल्ह्यातील 1049 पैकी 508 विकास संस्था सुद्धा NPA मध्ये. ऊसाच्या पैशासाठी आता 10 ऑगस्टला देण्यात आला शब्द, तोंडी आश्वासन देण्यात आले. गोकुळ शुगरकडील पैशांसाठी शेतकरी आक्रमक झाले. 50,000 रुपये द्या आणि 1 लाख रुपये घ्या, बनावट नोटांचा छापखाना. अहिल्यानगर पोलिसांनी वाळूजमध्ये केली कारवाई. सूत्रधार पसार असून 7 एजंट अटक करण्यात आले. 8 दिवसांमध्ये आरोपींना अटक करा, अन्यथा बीड जिल्हा बेमुदत बंद करू, मनोज जरांगे पाटील म्हणाले. महादेव मुंडे खून प्रकरणामध्ये बैठक संपन्न झालेली असून 20 महिने उलटून सुद्धा आरोपी सापडेनात. परभणी जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत व्हावी, आमदार राजेश विटेकर यांनी बैठकीमध्ये दिले निर्देश. खांडेगाव परिसरामध्ये समाधानकारक पावसामुळे खरीप पिकांना जीवनदान मिळाले. पावसाची उघडीप देण्यात आलेली असून कोळपणीला आता आला वेग. अतिवृष्टीमुळे खरीप पिकांचे नुकसान झालेले असून पंचनाम्याचे आदेश देण्यात आलेले आहे. मंठा तालुक्यातील जयपूर ढोळकसा भागातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा. शेतकऱ्यांनी केलेला पूल गेला वाहून. कार्ला हातवनला जोडण्यासाठी शेतकऱ्यांनी 2 लाख खर्चून कुंडलिका नदीवरती बांधला होता पूल. अमरावती जिल्ह्यामध्ये 3 लाख खात्यामध्ये काल झाले 2000 रुपयांची एंट्री. PM किसान सन्मान योजनेचा 20वा हप्ता हा 2 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आला.
PM किसान सन्मान योजनेचा 20वा हप्ता हा मंगळवारी अमरावती जिल्ह्यामधील 2.85 लाख शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. फार्मर ID नसलेल्या खात्यामध्ये प्रत्येकी 2000 रुपये जमा होतात काय की त्यांना वगळले जाते, याकडे आता शेतकऱ्यांचे लक्ष लागून आहे. हुमणी अळीचा प्रादुर्भाव, कृषी शास्त्रज्ञांची पाहणी. पूर्णानगर परिसरामध्ये सोयाबीनवरती मोठ्या प्रमाणात अळीचा उद्रेक झाला. 5 लाख क्विंटल धान मोजणीच्या प्रतीक्षेमध्ये आधारभूत केंद्रामध्ये धान खरेदीची आशा धूसर. सोंड्याटोला प्रकल्पामध्ये अप्रशिक्षित ऑपरेटरची नियुक्ती करण्यात आली. अनुभव प्रमाणपत्र नाहीच, नियमबाह्य निवड केल्याचा होतोय आरोप. सांगा हो साहेब, आम्ही पेरतच राहायचे का? वन विभागाचे हातवरती, शेतकऱ्यांना मोठी चिंता, टावरमुळे वाढली डोकेदुखी. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये 4,17,196 हेक्टर क्षेत्रावरती पेरणी पूर्ण झालेली असून चंद्रपूर जिल्ह्यातील कापूस, सोयाबीन व कडधान्य क्षेत्रातील पेरणी आता पूर्ण झालेली आहे. भात शेतीला पुरेसा पाऊस लागतो. सध्या सर्वत्र पाऊस पडल्याने रोवणीचे कामसुद्धा वेगाने सुरू आहेत. पिकांची स्थिती ही उत्तम राहावी याकरता कृषी विभागाकडून प्रत्येक टप्प्यावरती शेतकऱ्यांना मार्गदर्शन केले जात आहे. ई-पॉस मशीन नसल्यास रासायनिक खत विक्रीस केंद्रांना मनाई करण्यात आली. 10 ऑगस्टपूर्वी मशीन प्राप्त करून घेण्याचे करण्यात आले आवाहन. निधीअभावी 28 नवीन तलाठी कार्यालयांचे बांधकाम रखडले. प्रशासनाचे होते दुर्लक्ष. मूल तालुक्यासाठी तलाठी इमारत बांधकामांना लागतोय ब्रेक. ई पीक पाहणीसाठी खरीप पिकांची डिजिटल नोंद आवश्यक असणार आहे. 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर या कालावधीमध्ये नोंद करणे आवश्यक असणार आहे. मॅनेजर नोकरदार बनले बांधकाम कामगार, खऱ्या कामगारांचा हक्क पळवला. कागल तालुक्यामध्ये सर्वाधिक नोंदणी करण्यात आलेली असून योजनेचा बाजार झालाय. सोलापूर जिल्ह्यामध्ये दिवसभरात जोरदार सरी बरसल्या असून जिल्ह्यामध्ये पडझडतीत 3.90 लाख रुपयांचे नुकसान झाले. महादेवी हत्तीनीचा ताबा मठाकडे द्या. इचलकरंजीतील भगवान महावीर जयंती उत्सव मंडळाचा प्रांत कार्यालयावरती मूक मोर्चा. स्मार्ट मीटर निर्णयाविरोधामध्ये दापोली सर्वपक्षीय मोर्चा दाखल करण्यात आलेला असून नागरिकांमधून निर्णयाविरोधामध्ये संताप व्यक्त केला जातोय. निर्णय मागे घेण्याची केली जाते मागणी. सिंधुदुर्ग नगरी जिल्ह्यातील वृद्ध कलाकारांना दरमहा मिळते 5,000 रुपयांचे मानधन. 1,226 लाभार्थी असून 1,149 कलाकारांना जूनपर्यंतचे मानधन मिळाले. 61 कलाकार वारस मृत असल्याने लाभ मिळत नाही. सांगली जिल्ह्यामध्ये 74.71% शेतकऱ्यांनी पीक विमा योजनेकडे फिरवली पाठ. विम्याचा हप्ता महागल्यामुळे शेतकऱ्यांचा हात आखडता. कवठे महांकाळ तालुक्यामध्ये फळपीक लागवडीकडे शेतकऱ्यांचा वाढता कल. मान, खटाव, फलटण दुष्काळी तालुक्यांमध्ये गाळप ऊस क्षेत्रामध्ये वाढ झालेली असून 1,14,000 हेक्टर गाळप क्षेत्र शेतकरी संघटना जादा दरासाठी दंड थोपाटणार. नाचणीचे गाव कुसुंबीकर करतायत वाणाचे संवर्धन. बाजारपेठेमध्ये मागणी वाढलेली असून पुरवठा कमी आहे.
तनबूरमध्ये पाऊस आणि हुमणीचे शेतकऱ्यांचे संकट वाढलेले आहे. किडींचा वाढत्या समस्येमुळे पिकांची वाढ खुंटली असून त्याचा परिणाम थेट पिकांवरती होऊन उत्पन्नामध्ये घट होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कारणावरून कृषी केंद्रांवरती कारवाई होत असल्यामुळे तोपर्यंत नवीन युरिया खरेदी बंद, कृषी केंद्र चालकांचा ठराव. माणिकपुंज धरण हे 100% भरले. मन्याडला दिलासा देणारा विसर्ग. 31 जुलै रोजी सायंकाळी माणिकपुंजचा सांडवा वाहू लागला. पाणी निघाले मन्याडकडे. जीवन व जीवन प्राधिकरणाच्या प्रलंबित कामांना वेग मिळणार, जिल्हाधिकाऱ्यांचे निर्देश. कामांचा सर्वे करून प्राधान्यक्रम ठरविणार, आढावा बैठकीमध्ये चर्चा. कांद्याच्या उत्पादनामध्ये शेतकऱ्यांची कमाई हे मजुरांपेक्षा कमी असून शेतकऱ्यांची जोडप्याला मिळतोय 5400 रुपये महिना. कर्जमाफीची शेतकऱ्यांना प्रतीक्षाच कायम. बँक खाती थकीत, सांगा शेतकऱ्यांचा यामध्ये दोष काय? शेतकऱ्यांपुढे समस्या काय आहेत बघा. सातबारा कोरा होत नाही, नवीन कर्जासाठी शेतकऱ्यांना पात्रता नाही, पीक विमा रखडतो, शेतमालाला हमीभाव मिळत नाही, पूरक उद्योगांसाठी सुद्धा निधी नाही, अशा अनेक प्रकारच्या समस्या शेतकऱ्यांपुढे उपलब्ध होतात. राज्य सरकारकडून कर्जमाफी मिळेल या प्रतीक्षेमध्ये असलेल्या अनेक शेतकऱ्यांची बँक खाती ही थकीत झाल्यामुळे NPA म्हणून घोषित करण्यात आली आहेत. परिणामी त्यांच्यावरती आधीचे कर्ज कायम असून नवीन पीक कर्जसुद्धा मिळत नाही. गेल्या काही महिन्यांमध्ये कर्जमाफीची अपेक्षा ठेवून हजारो शेतकऱ्यांनी पीक कर्जाचे हप्ते भरलेलेच नाही. मात्र सरकारकडून अद्यापसुद्धा कोणतीही ठोस घोषणा न झाल्यामुळे शेतकऱ्यांना दुहेरी फटका बसलेला आहे. शिक्षकांना अनुदान मिळवण्यासाठी आंदोलन करावे लागते, ही अत्यंत दुर्दैवी बाब, असे सुप्रिया सुळे म्हणाले. धारूर तालुक्यामध्ये 2.5 लाख झाडांची होणार लागवड. एक दिवस वृक्ष लागवडीची मोहीम पालकमंत्र्यांच्या हस्ते होणार प्रारंभ. गंगापूर परिसरामध्ये पीक विमा भरण्यासाठी शेतकऱ्यांनी फिरवली पाठ. नवीन पीक विमा योजनेसाठी शेतकऱ्यांकडून मिळेना अपेक्षित प्रतिसाद. जायकवाडीमधून गोदावरी पात्रामध्ये पाणी सुटले. अंबड तालुक्यामधील 16 गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. नळदुर्गासाठी महावितरणाचा स्वतंत्र उपविभाग, आमदार राणा जगजितसिंह पाटील यांची माहिती. वीज संबंधित तक्रारीचे होणार जलद निराकरण. टोमॅटोला सरासरी 900 रुपये प्रति कॅरेटचा भाव मिळत असून हिरगाव येथे पहिल्या दिवशी 2000 क्रेटची आवक झाली. शेतकरी कर्जमुक्ती ही मिळणारच, शेतकरी संघटनाच्या बैठकीमध्ये निर्धार. 15 ऑगस्टला येवल्यामध्ये मेळावा. सातारा जिल्ह्यामध्ये 16,492 असाक्षर असून 8,741 असाक्षरांची नोंदणी करण्यात आली. स्वयंसेवकांमार्फत शिकवण्यात येणार. शिऊर उपबाजार समितीमध्ये शेतकऱ्यांची अडवणूक करण्यात आलेली असून मोकळ्या कांद्याऐवजी गोण्यांमध्ये हट्ट, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान. फार्मर आयडीचे संकेतस्थळ हे डाऊन असून मंगळवेढा तालुक्यातील शेतकरी हे पीक विम्यापासून राहणार वंचित, अधिकाऱ्यांचा वेळ काढूपणा. स्मार्ट मीटर व सौर ऊर्जेसाठी सक्ती नको, बळीराजा संघटनेचे निवेदन, आंदोलनाचा देण्यात आला इशारा. भाताच्या दुर्मिळ 42 जातींचे जतन करण्यात येते. शिराळा तालुक्यामध्ये संवर्धन, जीरसाळा तमसाळा बांध नामशेष.
पशुखाद्याचा दर्जा तपासण्याची गरज, दुधाला दर्जानुसार दर मिळत आहेत, पशुखाद्य मात्र नाही दर्जेदार. निवासी सदनिकाच करणार वीज निर्मिती, PM Surya Ghar योजनेचा सातारा फलटणमध्ये पायलट प्रोजेक्ट. शेणखताला आले सोन्याचे दिवस, पशुधन घटल्यामुळे ट्रॉलीला मोजावे लागतात 5 ते 6 हजार रुपये. शासन निर्णयानुसार कृत्रिम वाळू धोरणाची अंमलबजावणी, जिल्हाधिकाऱ्यांचे इच्छुकांना सहभागाचे आवाहन, दोषींना घेता येणार नाही लिलावात सहभाग. पवनचक्की कंपन्यांची मनमानी, शेतकरी झाले आक्रमक, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये घुसून घोषणाबाजी, रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. पीक विमा योजनेस 30 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आलेली असून नगर जिल्ह्यामधील 1.79 लाख शेतकऱ्यांचे 3.34 लाख अर्ज दाखल करण्यात आले. निराधार लाभार्थ्यांना घरबसल्या मिळणार अनुदानाची माहिती जिल्हा प्रशासनाकडून QR कोडची निर्मिती करण्यात आली. पीक पाहणी केली तरच मदत मिळणार. पीक पाहणी अभियानास प्रारंभ झालेला असून 14 सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आली. व्यावसायिक गॅस सिलेंडर झाला 33 रुपयांनी स्वस्त. तेल कंपन्यांनी व्यावसायिक व्यापाराच्या गॅस सिलेंडरच्या दरामध्ये 33.50 रुपयांची कपात केली असून हे नवीन दर तातडीने लागू करण्यात आले आहेत. शेतकऱ्यांची पीक विमा उतरवण्याकडे पाठ, यंदा 39% घट झालेली असून आता 30 ऑगस्टपर्यंत मुदतवाढ देण्यात आली. कोल्हापूरला हायकोर्ट सर्किट बेंच मंजूर करण्यात आलेला असून अधिसूचना जारी करण्यात आली. 18 ऑगस्टला शुभारंभ, 15 वर्षांच्या लढ्याला यश, खंडपीठासाठी न्यायमूर्ती भूषण गवई यांची ठाम भूमिका. माहूर जिल्ह्यामध्ये मंगळवारपर्यंत मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली असून 3 व 4 रोजी वादळी पावसाचा अंदाज व्यक्त करण्यात आला आहे. शेतकऱ्यांनी पावसाळ्यामध्ये विजेच्या बाबतीमध्ये काळजी घ्यावी, उपकार्य अभियंता हनुमंत बनसोडे सतर्कता हीच सुरक्षा बाबत केले मार्गदर्शन. कोकाटेनंतर विरोधकांचा मोर्चा आता शिरसाट कदमांकडे, सावलीबारचा ऑर्केस्ट्रा परवाना कदमांनी परत केल्याने नवा वाद सुरू. मुळा पानलोटामध्ये पाऊस मंदावला, धरणातील आवक कमी झालेली असून लाभ क्षेत्राच्या नशिबी प्रतीक्षाच. कोकणामधील रुग्णांना 25 कोटी रुपयांची मदत जाहीर, मुख्यमंत्री सहायता निधीमधून सहाय्य, तब्बल 2738 रुग्णांनी घेतले अर्थसहाय्य. बांगलादेश पाकिस्तानवरती शुल्क कमी, अमेरिकेने लावले 70 देशांच्या आयातीवरती शुल्क, 7 ऑगस्टपासून अंमलबजावणी. कांदा खरेदीमध्ये नाफेडच्या MSP दाव्यांचा प्रकार संतापजनक असून समाज माध्यमांवरती संदेश प्रस्थापित केल्याने शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी. नाफेडकडून काय पोस्ट करण्यात आली बघा. नाफेड हे महाराष्ट्रामधील शेतकऱ्यांकडून कांद्याची थेट खरेदी करीत आहे, जेणेकरून प्रत्येक शेतकऱ्याला किमान आधारभूत किंमत आणि आर्थिक स्थैर्य मिळू शकेल. टॅरिफ आठवडाभर लांबले, भारतावरील 25% टॅरिफची अंमलबजावणी आता होणार 7 ऑगस्टपासून. जगातील वेगवेगळ्या 70 देशांवरती 10 ते 40% टॅरिफ, पाकिस्तानवरील कर मात्र घटवला. शाहरुख विक्रम मेसी सर्वोत्कृष्ट अभिनेता, श्यामची आई ठरला सर्वोत्कृष्ट मराठी चित्रपट. राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार म्हणून भार्गव जगताप, श्रीनिवास पोडके उत्कृष्ट बालकलाकार.
ST कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना मिळणार शिष्यवृत्ती, उत्तेजनार्थ बक्षीसही देणार. दहावीमध्ये 60% गुण मिळालेले ठराव पात्र करण्यात येणार. आधार योजनेतील तालुका समानची अट ही अन्यायकारकच, गोरगरीब विद्यार्थ्यांचे आर्थिक नुकसान होणार, सरसकट लाभ देण्याची विद्यार्थ्यांकडून केली जाते मागणी. हजारो शिक्षकांसह कर्मचाऱ्यांचा पगार लटकणार, विभागामध्ये दहशत, लाभार्थी ID घोटाळा, विनाचौकशी अटकेतील अधिकाऱ्यांसाठी सामूहिक रजा आंदोलन. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज मोफत जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करा आणि हा व्हिडिओ तुमच्या जवळील शेतकरी मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा.